नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक 5, दोन दिवस. ही कविता आहे नारायण सुर्वे यांची. तर दोन दिवस ही कवितेचा जो भावार्थ आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही एकदा पाहू शकता आणि तुमच्या वहीमध्ये भावार्थ लिहून ही स्वाध्याय सुद्धा लिहू शकता. ठीक आहे, आपण स्वाध्यायाकडे पाहूया. पहिले प्रश्न पहिला आहे, कृती पूर्ण करा. रोजची भूक भागवण्यासाठी करावे लागणाऱ्या कष्टामुळे आयुष्याचे दिवस वाया गेले या आशयाची कवितेतील ओळ शोधा. तर ती ओळ आहे की भाकरीचे चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. दुसरा आहे, कवीचा प्रयत्नवाद आणि आशावाद दाखवणारी ओळ लिहा. तर त्याचं उत्तर आहे, दुःख पेलावे कसे, दुःख जगावे कसे या शाळेत शिकलो. त्याच्यामधला प्रश्न दुसरा आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. कवीचे सर्वस्व असलेली गोष्ट हात आणि कवीचा जवळचा मित्र आहे अश्रू. पुढे पहा, खालील शब्दसमूहाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. माना उंचावलेले हात याचा अर्थ असा आहे की कर्तृत्व करणारे हात होय. ते जरी दारिद्र्याकडे गहाण पडलेले असले तरी कधी कधी अभिमानाने मान उंच व्हावी असे कामही याच हातांनी केले. कलम केलेले हात याचा अर्थ असा आहे की या हातांनी कष्ट उपसले, कधी ते दारिद्र्यात राहिले, कधी ते अभिमानाने उंचावले, तर कधी परिस्थितीमुळे अशी वेळ आली की ते जायबंदीही झाले. कलम झालेले म्हणजे बळजबरीने बांधलेले हात असा या कवितेच्या ओळीमध्ये अर्थ आहे. दारिद्र्याकडे गहाण पडलेले हात, कामगारांच्या कष्टमय जीवनाचा आलेख शब्दात रेखाटताना कवी म्हणतात की कष्टकऱ्यांचे हात हेच त्यांचे सर्वस्व असते. हातांनी ते कष्ट उपसतात व कसेबसे पोट भरतात, पण तेवढ्याने पोट पूर्ण भरत नाही, कारण दैन्य दारिद्र्यात ते खितपत पडलेले असतात. त्यांना उद्याच्या पोटा पाण्याची काळजी असते. हे दुःख व्यक्त करताना कवी म्हणतात, जणू कामगारांचे हात दारिद्र्याकडे गहाण पडलेले असतात, तारण म्हणून ठेवलेले असतात. असा या शब्द समूहाचा तुम्हाला कळलेला जो अर्थ आहे तो मी इथे स्पष्ट करून दिलेला आहे. पुढे पहा, काव्य सौंदर्य. तर काव्य सौंदर्य म्हणजे काय, तर यांनी रसग्रहण विचारलं आहे. मी याची सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे की आशय सौंदर्यामध्ये काय लिहायचं असतं, काव्य सौंदर्यामध्ये काय लिहायचं असतं, भाषिक वैशिष्ट्यामध्ये काय लिहायचं असतं. कारण रसग्रहणमध्ये किंवा काव्य सौंदर्यामध्ये हे तीन मुद्दे अति आवश्यक आहे. या तीन मुद्द्यांमध्ये हीच ओळ येईल असं नाही, कोणतीही ओळ येऊ शकते, कोणत्याही कवितेतली येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिची लिंक पाठवलेली आहे. तर पाहूया आशय सौंदर्य. दोन दिवस या कवितेतून नवीन कवी नारायण सुर्वे यांनी कामगारांच्या वास्तव जीवनाचे व त्यांच्या मनोव्यथेचे चित्रण केले आहे.
कामगारांचे आयुष्य दारिद्र्याकडे गहाण पडलेले असले तरी प्राप्त परिस्थितीत ठामपणे लढत राहण्याची जिद्द या कवितेत सुर्वे यांनी यथार्थपणे मांडली आहे. तर काव्य सौंदर्य आहे. प्रस्तुत कवी ओळीमध्ये माणसाच्या आयुष्याची जी क्षणभंगुरता सांगताना कवी म्हणतात की कामगारांचे जीवन खरे तर 4 दिवसांचे आहे. त्यातील 2 दिवस सुखसमृद्धीची वाट पाहण्यात गेले तर उरलेले 2 दिवस पोटा पाण्याची चिंता करता दुःखात गेले. खरं तर आयुष्य जगताना आयुष्य व उमेद संपत आली. वयाचा जमा खर्च मांडतो आहे. आता किती उन्हाळे किती जगायचे ऋतू उरलेत याचा हिशोब करतो आहे. पुढे आहे भाषिक वैशिष्ट्ये. वरील ज्या ओळी आहेत त्या ओळीतील विधानात्मक रचनेमुळे दुःखाचा आवेग वाचकांना थेट भिडतो. सहज आणि सोप्या शब्दात वास्तवाची जी दाहकता आहे ती प्रत्येकारित्या मांडलेली आहे. किती उन्हाळे या शब्दातून उन्हाने तापलेले खडतर आयुष्याचा जो प्रत्यय येतो कामगारांच्या जीवनातला, तर तो भयान वास्तवाचे त्यांना चटके जाणवलेत असा या ओळीचा अर्थ आहे. पुढे पहा. पुढे आहे दुःख पेलावे आणि पुन्हा जगावे या वाक्यामागील तुम्हाला जाणवलेला विचार तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तर यामध्ये असं सांगितले की कवी नारायण सुर्वे यांच्या जीवन संघर्षाचे वर्णन 2 दिवस या कवितेतून केले आहे. कवी म्हणतात की जीवनातल्या दुःखाला न घाबरता न डगमगता सामोरे जावे, कारण दुःख माणसाला खूप काही शिकवून जाते. दुःखावर मात करत असताना आपल्यातल्या अनेक क्षमतांनी अनुभूती येऊन परिस्थितीवर मात करणे, समायोजन करणे, नवीन पर्याय शोधणे या अनेक बाबीतून दुःख पेलण्याची ताकद माणसात निर्माण होते. म्हणून कवी म्हणतो की जीवनातल्या दुःखाने निराश हताश न होता सामर्थ्याने विपरीत परिस्थितीला सामोरे जावे आणि जीवनात पुन्हा ताकदीने उभे राहावे, हेच जीवनाचं खरं सत्य आहे. कवितेत व्यक्त झालेल्या कष्टकऱ्यांच्या जीवनाविषयी तुमच्या भावना लिहा. तर 2 दिवस या नारायण सुर्वे यांच्या कवितेवरून विविध सेवा क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक कष्टकऱ्यांचे जीवनचित्र समोर उभे राहते. अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे कष्ट आणि अत्यंत श्रमाचे काम करणारे कष्टकरी आपण पाहतो. ऊन, वारा, पाऊस अशा सगळ्या गोष्टी अंगावर झेलून ते सदैव काम करत असतात. जीवनासाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टी त्यांना उपलब्ध करून दिलेल्या नसतात. जीवनाची हमी नसते. अत्यंत कमी वेतनावर ते प्रचंड मेहनतीचे काम करत असतात. त्यांना जीवन जगणे खूप कठीण जाते. रोज काम मिळण्याची शाश्वती नसते. अशा प्रकारे आपल्या देशात कष्टकऱ्यांचे जीवन अत्यंत कठीण आहे. पुढचा प्रश्न पहा. कवितेत व्यक्त झालेले जीवन सत्य याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. माणसाच्या जीवनात सुख आणि दुःख या दोन गोष्टी सदैव असतात. कधी सुखाचे दिवस असतात तर कधी दुःखाचे.
असे असले तरी कोणताही काळ हा कायम राहत नाही. दुःखातून माणूस अनेक गोष्टी शिकतो व उद्याच्या चांगल्या दिवसाची अपेक्षा करत जगत राहतो. माणसाने कवी सारखं आशावादी राहिलं पाहिजे. दुःखातही सुख येईल अशी आशा बाळगली पाहिजे, म्हणजे जगणं सोपं होतं. हे नारायण सुर्वे यांचं जी कविता आहे दोन दिवस, या कवितेचा भावार्थ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे. आणि आता या कवितेचा जो स्वाध्याय आहे तो तुम्हाला संपूर्ण स्वमत, त्यानंतर त्याच्या खालचे जे जेवढे प्रश्नांचे उत्तर आहे तेवढे सगळे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.